मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur आणि मी माझ्या बिझनेस ट्रेनिंग्समध्ये आमचे जे काही अनुभव आहेत ते तुमच्यासमोर यासाठी मांडत असतो की आमची लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंटच ही आहे की प्रत्येक लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी यशस्वी झाला पाहिजे. हे व्हिडिओज पण तुमच्यासाठी सफिशियंट असले पाहिजे, तुम्ही काहीतरी यश संपादन करण्याकरता. मित्रांनो, आमच्या वर्कशॉप्समध्ये आणि ट्रेनिंगमध्ये बरेचसे व्यापारी किंवा बरेचसे जे बिझनेस करणारे आहेत ते म्हणत असतात, दोन वर्ष झाले, एक वर्ष झालं, अजून यश नाही आहे, हातात पैसा येत नाही आहे. मी त्यांना नेहमी सांगतो की काही नियम असतात ते आपल्याला पाळायला हवे आणि ते नियम कसे लिहिले गेले, कोणी लिहिले गेले ते व्हेरिफिकेशन करण्याची गरज नसते. आता एटी ट्वेंटी रूल हे सगळ्यांना माहिती आहे, पण तो कुठून अस्तित्वात आला, कशासाठी अस्तित्वात आला, काय करायचं आपल्याला मला सांगा तुम्ही. मी एक एवढंच सांगतो प्रत्येकाला की इलेक्ट्रिसिटीचा वापर करायचा असेल तर बटन दाबा. इलेक्ट्रिसिटीमध्ये शास्त्रज्ञ व्हायचं असेल तर मग ते इलेक्ट्रॉन कसा फ्लो होतो, इलेक्ट्रॉन न्यूट्रॉनला कसा चार्ज करतो ते वगैरे डि डिटेलमध्ये जा. पण आपला इंटरेस्ट जर इलेक्ट्रिसिटीमध्ये असेल तर ते बटन दाबा, लाईटचा आनंद घ्या किंवा फॅन, कूलर, एसी जे काय लावायचं ते लावा. तसंच हे पण आहे. एटी ट्वेंटी रूल कुठून आला अस्तित्वात विचार करू नका. सिक्स्टी फोर बाय फोर कुठून रूल अस्तित्वात आला त्याचा पण विचार करू नका. तसाच एक रूल मी तुम्हाला आज सांगतोय. तो रूल असा आहे की कुठलीही गोष्ट यशस्वी करण्याकरता किमान एक हजार दिवस ती प्रॅक्टिस करावी लागते किंवा त्याच्यासोबत यश अपयश हे बाजूला ठेवून एक हजार दिवस ती कंटिन्यू करावी लागते. त्याला तीन वर्षाचा नियम म्हणतात. आता एखादा व्यवसाय किंवा एखादा ऍक्ट सक्सेसफुल करायचा असेल तर असं म्हटलं जातं की तीन साल तक चलाते रहो. जुने आपल्याला आपले व्यापारी बांधव सांगायचे की तीन साल चलाओ, चिंता मत करो. तो रूलच हा होता की एक एक साल म्हणजे एक हजार दिवस साधारण. तर व्यापारी मित्रांनो, तुम्ही पण हे लक्षात घ्या, तुम्ही जर लघु उद्योजक असाल, मध्यम उद्योजक असाल, व्यापारी असाल तर तुम्ही जे काय करताय ना त्याचा नफा तोटा न बघता तीन वर्ष चालवत राहता, चलाते रहो बस. तुमचा व्यवसाय डेफिनेटली तीन वर्षामध्ये गती घ्यायला लागेल, पुढे जायला लागेल. नियम आहे हा. ती कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवता आली पाहिजे, ते पर्सिव्हरन्स दाखवता आलं पाहिजे. मग त्या काळामध्ये डायव्हर्ट न होता, इकडे तिकडे न भरकटता तुम्ही जे चालू केले ते चालू ठेवलं पाहिजे. त्या काळामध्ये तुम्हाला तुमचा फोकस कसा राहील यासाठी वेगवेगळे टूल्स आहेत, ते आपण डेफिनेटली या वेगवेगळ्या व्हिडिओजद्वारे सांगणारच आहे. पण आज एकच लक्षात घ्या की किमान एक हजार दिवस एकाच गोष्टीवर कन्सिस्टंट राहायचं, हाच यशाचा मूलमंत्र बऱ्याच युगायुगातून सांगण्यात आलेला हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही जर आता व्यवसाय करत असाल, तुम्हाला असं वाटत असेल माझं यश अपयश त्याच्यावर अजून त्या लेवलला आलेलं नाही, तर एक हजार दिवस तुम्ही कुठली प्रॅक्टिस चालू ठेवा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल ही गॅरंटी आहे. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या परत भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.